त्यात वेगवेगळे त्याच्यात
अरे वा,
एक येते ओव्हर साईज मध्ये वेगवेगळे
अरे वा, त्याची डिझाईन छान वाटते समोरची. पॅटर्न मध्ये येतोय ना, डिझाईन खूप छान आहे. शॉर्ट खरं तुमच्याकडे खूप छान छान आहे शॉर्ट, खूप छान छान डिझाईन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील.
शिफॉन मध्ये
कलर कॉम्बिनेशन पहा, ते देखील छान आहे, छान वाटते. ऍक्च्युली त्याच्या पाठीमागच्या पॉकेटची डिझाईन जराशी वेगळीच आहे. या ठिकाणी बघू शकता पॉकेटची डिझाईन छान मस्त आहे.
हे थोडं सोबर आणि फॅन्सी.
अरे वा.
हा, हे डेनिम जॅकेट आहे.
नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाणे वेस्ट मध्ये. त्या मायरा नावाचं खूप छान असं त्या शॉपमध्ये तुम्हाला वेस्टर्न वेअर त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. असलेल्या डिझाईन्स पाहूयात. पॅन्ट वगैरे तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या पाहायला मिळतील. codset आहेत आणि अजून बरेच प्रकार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. या मायरा या शॉपला भेट देण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बघू शकता मायरा वेस्टर्न स्पेशल हे शॉप आहे. या ठिकाणी बघू शकता सीकेपी हॉल तुम्हाला या ठिकाणी पाहिलं पाहायला जाते. सीकेपी हॉल नंतर तुम्हाला एक सुहागन साडीचे शॉप पाहायला मिळेल. त्या समोरच अगदी तुम्हाला ऑपोजिट साईडला तुम्हाला मायरा वेस्टर्न नावाचे शॉप पाहायला मिळेल. नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार, सुभाष शाह.
अच्छा, आणि तुमच्या शॉपचं नाव?
नाव मायरा वेस्टर्न आउटफिट.
मायरा, मायरा वेस्टर्न. अं, तुमचे दोन शॉप आहेत ना मायरा नावानेच?
हो, मायरा नावाचे दोन आहे, एक वेस्टर्न आउटफिट आहे आणि एक इंडियन वेअर आहे.
अच्छा, तर आज आपण फक्त मायरा वेस्टर्न पाहणार आहोत.
हो,
अच्छा, तर या सगळ्या शॉप मध्ये म्हणजे फक्त वेस्टर्नच पाहायला मिळणार आपल्याला.
हा, इथे सर्व वेस्टर्न मिळणार तुम्हाला पाहायला.
अच्छा, आणि हे शॉप किती वाजता ओपन होतं?
सकाळी दहा,
अच्छा, आणि रात्री
रात्री सव्वा नऊ वाजेपर्यंत.
सव्वा नऊ वाजेपर्यंत. आणि किती वर्ष झाले या शॉपला वगैरे?
हे वर्ष चार वर्ष झाले, असे तर पंधरा वर्ष झाले शॉपला. आता हे वेस्टर्नला चार वर्ष झाले.
अच्छा, वेस्टर्न चार वर्ष झाले. चालेल, मग बघूयात का एक एक डिझाईन.
हा बघू, हे बघा, हे आहे आपल्याकडे टॉप आहेत, कुर्ती, शॉर्ट कुर्ती डेनिम मध्ये.
शॉर्ट कुर्ती डेनिम मध्ये डिझाईन. डेनिम मध्ये हा एकच कलर येणार ना, ब्ल्यू कलर.
कलर एक आहे, हा येतो, एक लाईट कलर येतो याच्यापेक्षा पण.
अच्छा, लाईट कलर येतो.
हा,
प्राइस बघू शकता. ही प्राइस याच्यावरती मेन्शन केलं तीच राहील ना?
हा, प्राइस फिक्स आहे, जे मेन्शन केलेले तीच आहे.
प्राइस नऊशे नव्याण्णव.
हम्म.
नहीं नहीं उधर देखिए आप ये इधर।
अशी हा हे डिझाईन आहे वेगवेगळे शॉर्ट मेडिसिन.
हा एक कलर आहे शॉर्ट कोट. छान वाटते आणि कपडा पण सॉफ्ट आहे.
हा, सॉफ्ट आहे, डेनियम आहे.
हेलो, आप पहुंच गए क्या?
हा किती रे? बाराशे नव्याण्णव.
मैं पाँच मिनट
हा बाराशे नव्याण्णवशे.
अच्छा, आणि साईजेस वगैरे मिळते ना आपल्याला?
साईज सर्व मीडियम पासून ते फाय एक्सेल पर्यंतची साईज आहे.
डेढ़ सौ का बस है तो आप कैसे आओगे? अभी आओगे मैं इसको वॉक करके आना पड़ेगा.
अच्छा,
हम्म. हे अशी वन पीस मिडी आहे मग
हाँ.
वन पीस मध्ये
वेस्टर्न मध्ये.
कलर वगैरे छान असते ते.
हा,
हाँ, ठीक है ठीक है ठीक.
एकदम लो प्राइस मध्ये आहे.
मैं अभी पाँच मिनट में पहुंच ही जाऊंगी.
अकराशे नव्याण्णव ची आहे पूर्ण मिडी.
अकराशे नव्याण्णव. अच्छा, स्लीव्ह वगैरे फुल आहेत ना?
फुल थ्री फोर स्लीव्ह असतात
बैटरी
थ्री फोर.
त्याच्यात. हे सर्व वेगवेगळ्या डिझाईन येतात त्या मॅम.
नेकची डिझाईन बघूयात आपण ऍक्च्युली.
हाँ, स्टेशन उधर वाला जो रोड है ना,
नेकची डिझाईन सोबर आहे.
हा, तेच घातल्यानंतर छान वाटेल.
उधर
आणि याच्यामध्ये पण कलर वगैरे मिळतील ना
वो लास्ट टाइम होता चीज जिधर लिया था ना,
कलर मिळतील त्याच्यात,
आपल्याला?
उधर उधर हाँ, वो ही रास्ता
सर्वांमध्ये कलर मिळतील.
अच्छा,
उधर से जाना.
वेगवेगळ्या पॅटर्न, वेगवेगळ्या डिझाईन येतात त्याच्यात.
अरे वा, हा समोरचा पण छान वाटतोय. डिझाईन्स बघा याच्यात वेगवेगळे छोटे छोटे असे फ्लावर्स आहेत आणि याच्यात शाईन आहे.
हा, हे पण वन पीसच आहे.
आपके लिए
हम्म.
हाँ, वो तीन
मिनट लगे क्योंकि एक ऐसा इसमें ये
स्लीव्ह आहे त्या थ्री फोर्थ आहे.
हात सर्वांना थ्री फोर्थ येणार आहे.
नहीं छोटा लगाता नहीं बड़ा आता
प्रिंट वेगवेगळी येणार आहे सर्व.
नहीं नहीं, ये
बघू शकता
ये फ्री साइज,
लेकिन ये फ्री एक्सेल है.
वेस्टर्न मध्ये तुम्हाला वन पीस अशा प्रकारचे मिळून जाते.
आप मुझे क्या बोल रहे हो, ये दो डबल एक्सेल है.
अतिशय छान छान डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते.
ये फ्री साइज
कलर कॉम्बिनेशन पहा, ते देखील छान आहेत.
के लिए वगैरह हो जाएगा आपको, थोड़ा लूज हो सकता है, इसमें एडजस्ट साइज
त्याच्या याच्यापासून थ्री
नहीं नहीं,
जो साइज
फोर्थच आहेत.
मुझे अंदाजा होता है ना, मैं
तो वही मैं बोल रहा हूँ, आपको आराम से आएगा, थोड़ा लूज तो कैसा होगा,
हे पण मिडी मध्ये, शॉर्ट मध्ये,
हा शॉर्ट शॉर्ट मध्ये हा स्लीवलेस मध्ये आहे ना?
नापेंगे नापेंगे तो आपको ऐसा बड़ा ही
शिवलेस मध्ये
लगेगा.
अच्छा, आणि ह्या नॉट वगैरे आहेत ऍडजस्ट.
स्लीव येतात ह्याच्यात, आतमध्ये स्लीव असतात.
अच्छा
हे बेल्ट आहे बांधायला.
अच्छा, ऍडजस्टेबल not वगैरे तुम्हाला दिली त्यांनी, बेल्ट वगैरे दिलेला आहे या ठिकाणी बघू शकता. आणि प्रिन्सेस मध्ये हा वन पीस आहे, बघू शकता समोर. प्रिन्सेस मध्ये हा वन पीस तुम्हाला दिलेला आहे या ठिकाणी.
आपले थोडं सोबर आणि फॅन्सी दोन्ही पण मिक्स आहेत.
खूपच छान वाटते.
फाइव एक्सल लिखा है,
अरे वा, ही पण डिझाईन
हाँ, आम्ही
लेकिन वो
छान वाटते,
रामवाडीला जाणार होतो.
कैसा पन्ना अलग अलग है
कलर पण छान आहे.
पण मला ठीक है, मैं
कंपनी.
त्याची स्लीव्हची डिझाईन वेगळी आहे का?
ये वाला
हा, हात जरा वेगळे आहे त्याची
हा, स्टाईल आहे थोडीशी,
हाँ,
स्टाईल आहे त्याच्यामध्ये.
चेंज कर
आणि हा समोरचा फ्रंट नेक बघू शकता तुम्ही, स्टोन वगैरे वापरले त्याच्यामध्ये
वो नहीं,
उधर से
छोटे छोटे. डिझाईन छान वाटते ही पण.
अपना इसका वो सिस्टम में लगता है ना.
हाँ.
थोडं पार्टी वेअर टाईप आहे हा.
क्या ऐसा आदमी तो वो बिना लेके देंगे ना तो एक ऐसा लिखा
पार्टी वेअर.
सोबर ऑफिशियल टेस्ट पाहिजे तर या टाईपची ऑफिशियल टेस्ट
हुआ
वाव,
पण येणार तुम्हाला.
हाँ,
बारकोड सिस्टम
हे बघू शकता जर का पार्टी वेअर साठी, पार्टी वेअर पण चालेल, office wear साठी पण चालेल हा.
पार्टी वेअर पण चालतो, office wear पण चालतो.
आणि याची स्लीव्हची डिझाईन बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर हे फ्रंट नेकला पण डिझाईन बघा, अतिशय छान वाटते.
एक ऐसा कप्तान तो लूज लगेगा
ऑफिस वेअर साठी खूप छान आहे. आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे मिळणार का?
अंकल को पता लगेगा.
हा, ह्याच्यात कलर आहेत, ह्याच्यात तीन कलर आहेत.
अच्छा, कलर आहे.
हम्म.
आणि आतमध्ये अस्तर टाइप मध्ये पण आहे ना?
हा, आतमध्ये अस्तर आहे.
अच्छा, लार्ज साईज आहे हे. चालेल, बघू ऑफिस वेअर साठी छान छान आहेत कलेक्शन वगैरे खूप छान आहे तुमचं. हाताच्या डिझाईन्स देखील बघू शकता तुम्ही. स्लीव्स मध्ये अशा प्रकारच्या डिझाईन्स आहेत ऑफिस वेअर साठी. आणि कलर्स वगैरे याच्यामध्ये पण मिळणार ना?
हा, ह्याच्यात पण कलर मिळणार.
अच्छा, हे पॅटर्न मध्ये येतोय ना?
कलर इसमें ग्रे में वही शेड है, फिर ब्लू ब्लैक ऐसा नहीं,
डिझाईन खूप छान आहे.
ऐसा
ऑफिस वेअर साठी चालू शकतो हा टॉप.
हा, हे साटिन मध्ये
वो पूरा फिटिंग वाला नहीं, बुटकट वाला नहीं, वाइट है,
त्या स्लीव्ह
स्लीव्स पण आहे, bell sleeves type normal.
आणि नेक पण छान वाटतंय.
वाइट
वो पैटर्न है।
ह्याच्यामध्ये कलर वगैरे मिळणार का आपल्याला?
कलर मिळेल, ब्लॅक आहे,
अच्छा,
कलर
व्हाईट आहे,
ब्लॅक आणि व्हाईट.
कैसा आपको बुटकट में ब्लू है, ब्लैक है, ग्रे में नहीं मिलेगा।
रेड आहे.
ब्लैक नहीं होगा तो
हाँ, ब्लैक में आपको
खूप छान छान अशा शॉर्ट्स मध्ये
असे प्रिंटेड मध्ये पाहिजे तर प्रिंटेड मध्ये पण आहे. लिलन टाईपचं फॅब्रिक आहे.
लिनन टाईप छान वाटते हा पण. भरपूर सारे शॉर्ट्स या ठिकाणी डिझाईन वगैरे पाहायला मिळतात आपल्याला.
हा, हे पण आहे ते
अरे वा,
स्विस कॉटन मध्ये पण आहे, cotton type.
fancy Shorts cotton मध्ये हा. अच्छा, फॅन्सी लुक देणार आहे ना हा.
खराब नाही खराब दिसतंय.
छान वाटतंय. त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे येणार सिंगल.
कलर सिंगल येणार.
अच्छा,
हे असं कुर्ती टाईप पाहिजे, कुर्ती टाईप टॉप पण आहे
टॉप्स खरं तुमच्याकडे खूप छान छान
ये दोनों आता है।
शिफॉन मध्ये,
आहे शॉर्ट्स शिफॉन मध्ये.
ट्रायल वही ट्रायल करने के अंदर।
लाईट वेट आहे ना एकदम.
एकदम light weight chiffon, light weight आहे.
शॉर्ट्स मध्ये काय आपल्याकडे रेंज चालू आहे?
ह्याच्यात सिक्स नाईन्टी नाईन पासून चालू आहे रेंज.
अच्छा, म्हणजे फॅब्रिक वगैरे जर का वेगळं असेल तर मग.
कॉटन कॉटन फॅब्रिक पासून चालू होतं.
अच्छा, म्हणजे प्राइस पण वेगवेगळे आहेत ना?
हा, हे six ninety simple fabric, new design, marble print येणार पूर्ण.
New design मार्बल पेंट छान वाटते हा.
हा, कलर वेगवेगळे येणार, डिझाईन वेगवेगळी येणार,
हो ना, डिझाईन पण वेगवेगळे आहेत.
कलर चेंज येतात, डिझाईन चेंज येते.
असे फॅब्रिकची क्वालिटी खूप छान वाटते.
सर्व सॉफ्ट फॅब्रिक आहे, कुठलंही हार्ड नाही.
कॉलर हो, सगळं सॉफ्ट आहे, हार्ड नाही अजिबात. स्किनला वगैरे इचिंग वगैरे होणार नाही अजिबात. असं छान सॉफ्ट मटेरियल या ठिकाणी पाहायला मिळतंय तुम्हाला.
त्याच्यात असं पार्ट मध्ये आहे.
अच्छा, त्याच्या पाठीमागच्या पण डिझाईन बघूयात.
याच्यावर हा टॉप येणार,
वरचा टॉप आहे, याच्या पाठीमागची डिझाईन दाखवते तुम्हाला मी.
स्मोकिंग असते मागे, फिटिंगला येतं, त्याच्यावर कोट येतो असं जॅकेट.
अरे वा, घातल्यानंतर खूपच छान दिसते, मस्त. हम्म, डिझाईन पण छान आहे नेकची वगैरे पूर्ण.
हे कोट स्टाईल आहे पूर्ण.
त्याची काय प्राइस आहे?
हा टू नाईन डबल नाईनचा आहे.
अच्छा, म्हणजे तीन हजार पर्यंत
हम्म. मग असं कॉट सेट पाहिजे तर हे असे कॉट सेट येतात, हे रेग्युलर टाईप
रेग्युलर. ही शॉर्ट मध्ये आहेत ना?
हे कॉट सेट. हा, हे सर्व शॉर्ट मध्ये, वेस्टर्न मध्ये सर्व शॉर्ट येणार कॉट सेट.
अच्छा.
नी लेंथ येतात आणि त्याच्यापेक्षा थोडे शॉर्ट येतात.
हम्म. आणि कलर वगैरे येणार का याच्यामध्ये?
कलर मिळतात एक दोन, एक कलर दोन कलर, कुठल्या कुठल्या आयटम मध्ये सर फक्त सिंगल कलर पण असतात.
अच्छा,
त्या टाईपचे कॉट सेट आहेत, थोडं फॅन्सी मध्ये.
हा कॉटन मध्ये ना?
Cotton, pure cotton hundred.
Design छान वाटते याची पण. बघू शकता, ड्रेस म्हणजे फॅन्सी मध्ये कॉटसेट आहे हा. आणि याची डिझाईन मी जवळून दाखवते तुम्हाला, अतिशय छान वाटते.
फ्रंट बॅक दोन्ही साईडला फुल डिझाईन.
हा, बॅक साइड, फ्रंट साइड दोन्ही साइड डिझाईन.
पॅन्टला पण प्लाझो टाईप येते, थोडं नॉर्मल प्लाझो आहे, त्याला पण वर्क आहे.
अच्छा, प्लाझो टाईप मध्ये. हं, त्याला पॉकेट वगैरे पण आहे का?
पॉकेट आहे, हा पॉकेट असतात सर्वांना.
अच्छा,
नहीं हुआ
डिझाईन खूपच छान वाटते याची. आणि
पासून रेंज आहे अडीच हजार पर्यंत.
अडीच हजार पर्यंत. आणि आता आपण हा जो समोरचा पाहिला तो?
हा एकोणीसशे नव्याण्णवच आहे.
अच्छा, एकोणीसशे नव्याण्णव.
ये टॉप भी रख सकती फॉर्मल
छान आहे कलेक्शन, खरंच तुमचं खूप छान आहे.
ये टाइप में वगैरह
या ठिकाणी बघा, हा कॉट सेट आहे, त्याचा कलर पण खूप छान आहे.
हा हा हे बाराशेच आहे फक्त, अकराशे नव्याण्णव.
फक्त बाराशे.
हा
अरे वा, मस्तच आहे.
हे अकराशे नव्याण्णवच आहे पूर्ण कोट.
फोर हंड्रेड में निकाला हुआ है।
आणि अं, ह्याच्यामध्ये कलर वगैरे मिळून जाणार आहे दोन्ही पण codset मध्ये?
कलर कुठ ह्याच्यात मिळू शकतो. हे सर्व मोस्टली डिझायनर पीस सर्व सिंगल सिंगल येणार.
अच्छा
कुठल्याही नॉर्मल व्हरायटीमध्ये दोन कलर तीन कलर मिळतात.
अच्छा.
मग डेनियम पाहिजे, डेनियम मध्ये पण आहे कॉटसेट.
हे समोर,
हे डेनियम वेअर आहे.
अरे वा, डेनिम मध्ये पण आहे का कॉटसेट?
हा, हे डेनियम मध्ये पण कॉटसेट आहे.
अरे वा.
ह्याच्यात पण वेगवेगळ्या व्हरायटी मिळतील, दोन चार आयटम वेगवेगळे येतात याच्यात.
हो ना, प्रत्येकामध्ये डिझाईन्स वगैरे वेगवेगळे आहेत.
हा सिंग कलर सिंगल येतो याच्यात.
असे सेम
हे कॉटसेट पूर्ण रेडी येतं.
असे सेम डिझाईन पाहायलाच नाही मिळत. प्रत्येक याच्यावरती वेगवेगळे डिझाईन्स पाहायला मिळतात आपल्याला.
करते हैं मतलब ओवर साइज में
छान वाटतं हा देखील कॉटसेट डेनिम मध्ये.
मतलब न्यू साइज
हे थोडस फॅन्सी मध्ये, थोडस party wear type,
कॉटन
Party wear.
pant आणि कोट जॅकेट टाईप.
अरे वा, आता आपण जो बाहेर बघितला तो स्टॅच्यू होता ना?
हा त्या टाईप मध्ये वेगळी डिझाईन आहे. तो वेगळा आहे, हा स्लीवलेस आहे, तो विथ स्लीव्ह होता बाहेर बघितला तो.
अच्छा अच्छा.
नीचे थोड़ा
हम्म, छान होता. आतमध्ये ऍक्च्युली अस्तर वगैरे दिले ना,
नॉर्मल असतो असतो.
लॉन्ग
बटन्स वगैरे लावून छान वाटतं घातल्यानंतर पार्टी वेअर साठी. हा टी शर्ट दिसतो, टी शर्ट पण आहे का तुमच्याकडे?
हो, आपल्याकडे टी शर्ट पण आहेत. आता हे थोडं थंडीच्या हिशोबाने एक्रेलिक टाईप मटेरियल मध्ये टी शर्ट चालतात.
अरे वा. हा, आणि फॅन्सी मध्ये पण जातात, घालायला पण खूप छान वाटते ना. छान आहे, सॉफ्ट आहे एकदम. गळा वगैरे पूर्ण राऊंड नेक आहे याच्यामध्ये.
हा, त्याच्यात प्लेन डिझाईन कलर मिळतात, त्याच्यात डिझाईन पण
बघा, असे वेगवेगळे डिझाईन्स मध्ये, कार्टून मध्ये पण आहेत.
डिझाईन येतात वेगवेगळे त्याच्यात.
अरे वा,
साइज है
मस्त वाटते हा.
डिझाईन येणार.
प्राइस काय याची? अकराशे नव्याण्णव.
हे सर्व अकराशे नव्याण्णव आहे, बाराशे आहे.
हे बटन्स वगैरे पण बघू शकता, अतिशय फॅन्सी या ठिकाणी दिलंय. त्याच्यात खूप छान आहे, सॉफ्ट आहे एकदम कपडा. हे टी शर्ट टाईप मध्ये पण टॉप.
हे टॉप्स आहेत फक्त.
अच्छा, छान आहे.
वेगवेगळे पण आहेत तसे आता आजकाल चालले आहेत ते. लूज टॉप, ओव्हर साईज बोलतो त्याला.
ओव्हर साईज
ओव्हर साईजचे टी शर्ट्स वगैरे आहेत.
फुल वाला क्रॉप वाला
छान आहे ते.
फुल मध्ये पाहिजे सिंगल पाहिजे तर
त्याच्यात पण व्हरायटी येते ओव्हर साईज मध्ये वेगवेगळे.
अरे वा, त्याची डिझाईन छान वाटते समोरची, मस्त आहे फॅन्सी मध्ये.
ये तो इसमें दिखा देता हूँ, आइए वही इनको ये
codset हा, याच्यावरची डिझाईन छान दिली.
stylish
पानांचे म्हणजे पान पण आहेत की काही समजत नाहीये, पण छान आहे डिझाईन हातावरती वगैरे.
मतलब वही मेरी जैसा है
त्याच्याबरोबर पॅन्ट येते, कॉट शर्ट, थोडंसं पार्टी वेअर टाईप.
छान. ऍक्च्युली ऑफिस साठी पण चालू शकता आणि पार्टीसाठी पण.
office wear पण चालतं आणि पार्टी वेअर पण चालतं. नॉर्मल डिझाईन आहे त्याच्यावर, सेल्फ डिझाईन आहे.
याची डिझाईन ऍक्च्युली खूपच छान, धाग्यांमध्ये ऍक्च्युली डिझाईन वगैरे बनवले ना.
क्वार्टर टाईप फॅब्रिक आहे, सिंथेटिक मध्ये.
हा, वेगळीच पॅन्ट आहे ना हे.
हा हे पण लेटेस्ट मध्ये चालतात. ऑफिस वेअर पण चालतं आणि रेग्युलर पण चालतं. पिकनिकला पण कुठेही चालतं हे.
हा, हे ऍक्च्युली हे फक्त डिझाईन साठी दिले का हे का ऍडजस्ट करण्यासाठी?
हा, डिझाईन साठी दिले फक्त, शो साठी आहे ते.
शो साठी. छानच आहे, मस्त आहे पण. आणि याच्यामध्ये हा एकच कलर मिळणार ना?
कलर मिळेल, याचे चार पाच कलर येतात वेगवेगळे.
कलर मिळेल.
ब्राऊन आहे, ब्लॅक आहे, ग्रीन आहे.
आणि ह्या रेग्युलर पॅन्ट आहेत ना?
हा, हे आपले जीन्स मध्ये रेग्युलर टाईप.
हा, ते छानच आहेत, मस्त आहे कलेक्शन. अरे वा,
उसको छोटा नहीं होने वाला था।
आता ही नहीं
छान वाटते. ऍक्च्युली त्याची पाठीमागचे पॉकेटची डिझाईन जराशी वेगळीच आहे.
वो
या ठिकाणी बघू शकता पॉकेटची डिझाईन
जैसा लुक आएगा
छान मस्त आहे.
नेवी ब्लू में नहीं है।
कॅपरी मध्ये आहे, त्याच्यावरती हा साईज सर्व मिळेल, अठ्ठावीस ते चाळीस पर्यंत साईज.
आणि याच्यामध्ये सायझेस वगैरे? अच्छा, अठ्ठावीस ते चाळीस पर्यंत.
हा,
अच्छा, आणि कलर्स वगैरे फक्त ब्लूज की कलर्स पण मिळणार?
ब्लू मिळेल ना, चार कलर येतात त्याच्यात.
अच्छा, चार कलर येतात का?
हा, डी एक्स येतात, स्टॉन येतात, ब्लॅक येतो आणि एल ब्लू येतो,
ब्लैक ज्यादा है।
एल ब्लू. आणि आता आपण अच्छा कार्बन.
कार्बन ब्लू सॉरी.
आणि आता जे आपण वन पीस वगैरे बघितलं त्याच्या प्रत्येकाची जी प्राइस आहे ती वेगवेगळी आहे ना?
प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे, हजार पासून स्टार्ट आहे
सोबर
हजार रुपयापासून.
ते. हा,
ये ठीक है।
अच्छा, हे काय शॉर्ट टी शर्ट.
आणि हे टी शर्ट आहे ते कॅपरीवर, हाफ पॅन्ट वर वापरायला शॉर्ट टी शर्ट
अच्छा, हा तो कितीला आहे? पाचशे नव्याण्णव.
फाय नाईन्टी नाईन ला.
अच्छा, छान वाटतात हा पण कलर.
मग ही शॉर्ट पॅन्ट आहे,
कपडा वगैरे छान वाटतोय असा.
हम्म.
छान आहे इथं.
हे डेनियम जॅकेट्स आहे.
उसका लुक क्लोज में है ना, देखो.
साईज डबल एक्स
अरे वा.
हा, हे डेनियम जॅकेट आहे.
स्लीव्ह येत्या फुल आहेत.
ते हा, हे डेनियम जॅकेटचे स्लीव्ह फुल येतात, तर कसं ओपन पण ठेवता येतं याला तुम्हाला.
अच्छा. हो ना, आणि बटन्स वगैरे पण छान आहेत या ठिकाणी.
हा,
ट्रायल करो.
मस्त आहे. हा कितीला?
हे ट्रिपल नाईनला आहे.
अच्छा. म्हणजे ऍक्च्युली शिलाई वगैरे पण छान आहे.
चलो बाहर जाएंगे.
शकता आपण डिझायनिंग, हा डिझायनिंग मध्ये शिलाई वगैरे.
डिझायनिंग शिलाई आहे थोडीशी.
पॉकेट्स बघा दाखवते मी.
त्याच्याबरोबर असे वाईड लेग जीन्स आजकाल चालले, ते पण येणार
ये इसका क्या?
नाईन्टी नाईनचे.
Six ninety nine. अच्छा, हा कॉटन मध्ये आहे ना?
हा, हे रिंकल कॉटन बोलतात त्याला.
हा मिक्स वाटतं, हा कॉटन रिंकल. अच्छा.